नमस्कार, Rani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असा आलूचा पराठा. हे पहा, मस्त असा गुबगुबीत झालेला आहे आलूचा पराठा. हे पहा, जेवढी कणिक घेतलेली आहे मी तेवढंच स्टफिंग पण घेतलेली आहे. मस्त असा छान थंडीत गरमागरम नाश्त्यासाठी खाण्यासाठी मस्त असा आलूचा पराठा. हे पहा, सर्व बाजूला स्टफिंग पण एकदम छान लागलेली आहे व कुठेही आलूचा पराठा फुटलेला नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त झालेला आहे. चला तर मग त्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी काय केलेलं आहे, मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण प्रथम कणिक मळून घेणार आहोत व त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलामुळे पराठे एकदम छान होतात. आणि थोडं थोडं पाणी घालून आपण आता ते मळून घेणार आहोत. हे पहा, एकदम सॉफ्ट अशी कणिक आपल्याला मळायची आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक ही छानपैकी मळून घेणार आहोत. मस्त मऊ अशी कणिक ही मळायची आहे, जास्ती पातळ पण करायची नाही. हे पहा, अशा प्रकारे मी कणिक ही मळून घेतलेली आहे. हे पहा, छान मी मऊ करून ठेवलेली आहे. आपण त्यावर थोडंसं तेल लावूयात व ते 5 ते 10 मिनिटासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बटाट्याची स्टफिंग करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता ते ठेवून देऊयात बाजूला. हे पहा, आपली कणिक मळून झालेली आहे. आपण आता काय करूयात, आलू हे खिसून घेऊयात. हे पहा, आपण जर नुसते मॅश करून घेतले ना आलू तर काय होतं, ते थोडेसे गाठी राहिले की त्यामुळे पराठा हा फुटतो. त्यामुळे आपण काय करायचं, अशा प्रकारे मॅश करून घ्यायचा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा, खूप छान होतो पराठा. हे पहा, मस्त छान मी हे खिसून घेतलेलं आहे. 4 मीडियम साईजचे मी घेतले होते आलू. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व हे आलू खिसून घेणार आहे. हे पहा, सर्व आलू मी खिसून घेतलेले आहेत. मस्त छान. एखादी गाठ जर राहतच नाही, पण राहिली तर त्याला थोडंसं मॅश करून घ्यायचं. आपण आता ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे व थोडेसे जिरे घालायचे आहे, थोडीशी लाल तिखट घालायचं आहे. हे पहा, तिखट आहे व हिरवी मिरची, जिरे व लसूण मी थोडासा कुटून घेतलेला आहे, एकदम बारीक पण केलेला नाही, थोडासा कुटून घेतलेला आहे. तिखट हे तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. व मी अर्धा चमचा बेडगीचं मिरची पावडर पण घातलेला आहे व थोडासा ओवाही घालायचा आहे. हे पहा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आता ते छानपैकी एकत्र मिक्स करून घेऊयात. आपण त्याला परतून घेणार नाहीत. हे पहा, मी छानपैकी हातानेच त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम छान झालेलं आहे व टेस्ट पण एकदम छान लागते ओवा ते टाकल्यामुळे. हे पहा, अशा प्रकारे मी हे गोळे करून घेत आहे. त्यामुळे प्रत्येक पराठ्याच्या वेळेला आपल्याला ते करायला लागणार नाही, आपण एकदाच करून ठेवूयात. हे पहा, 6 गोळे हे झालेले आहेत, मस्त छान झालेलं आहे व आपली कणिकही छान भिजलेली आहे. हे पहा, थोडासा आपण कणिक घेणार आहोत व ती कोरड्या पिठामध्ये थोडीशी बुडवून घ्यायची आहे. हे पहा, मी कणिक पण घेतलेली आहे व त्याचप्रमाणे आलूच्या स्टफिंगचा गोळाही घेतलेला आहे. जेवढी कणिक आहे तेवढाच मी आलूच्या स्टफिंगचा गोळा हा घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे खोलगट वाटी करायची आहे कणिकची व त्यावर थोडंसं तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरून करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण त्यावर आता आलूचा स्टफिंगचा गोळा ठेवून देऊयात. व हे पहा, अशा प्रकारे आपण त्याला दाबून मस्तपैकी हे पहा, पुरणपोळी आपण करतो ना तशा प्रकारे करायचं आहे व वरची कणिकही काढून घ्यायची आहे. मस्त छान झालेली आहे. आपण आता हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण एकदम हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे, कारण पराठा हा फुटू शकतो. हे पहा, अशा प्रकारे मी पराठा हा लाटून घेत आहे. जास्ती पातळ पण करायचा नाही पराठा. हे पहा, मस्त छान हा आपला पराठा लाटून झालेला आहे. तवा पण मी गरम होत ठेवलेला आहे. आपण आता ते तव्यावर टाकून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे थोडासा शेकून द्यायचा आहे एका बाजूने व त्यानंतर पलटी करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हे पहा, मस्त छान आपला पराठा एका बाजूने शेकलेला आहे. पण आता कडेने तूप लावायचं आहे. तुम्ही तेलही लावू शकता, तुम्हाला जे आवडते ते लावून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे, त्यामुळे पण पराठा एकदम छान होतो व टेस्टीही लागतो आणि गरमागरम पराठा खायची तर वेगळीच मज्जा आहे. हे पहा अशा प्रकारे मस्त छान झालेला आहे आपला पराठा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. पराठा आवडला तर लाईक करा, शेअर करा. हे पहा, हा पराठा मी काढून घेतो आहे व आणखीन एक पराठा मी लाटून घेतलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवत आहे. हे पहा अशा प्रकारे मी टाकून घेतलेला आहे. मस्त आपण त्याला पलटी करून घेऊयात. अशाच प्रकारे पराठा भाजून घ्यायचा आहे, त्यावर पण तूप लावायचं आहे व मस्त छान गरमागरम खाण्यासाठी द्यायचा आहे. मस्त छान आपला पराठा तयार आहे. हे पहा, मस्त एकदम छान झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा व कमेंट करूनही सांगा पराठा कसा झाला आहे ते. सबस्क्राईब करा व बेल आयकनचं बटनही दाबा. मी आणखीन काही लिंक ह्या दिलेल्या आहेत व तुम्हाला कोणता व्हिडिओ आवडतो पाहण्यासाठी दुसरा ते पण मला नक्की सांगा कमेंट करून. हे पहा, एकदम मस्त पराठा आहे झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा व एन्जॉय. मस्त दह्यासोबत हा पराठा खायचा आहे.